नक्षलवादी चळवळीच्या मुळावर घाव घालणारी घटना आज गडचिरोलीत घडली. नक्षली चळवळीचा म्होरक्या मोस्ट वॉन्टेड नक्षलवादी तब्बल 6 कोटींचं बक्षीस ज्यावर होतं तसा टॉप कमांडर भूपती 60 पेक्षा अधिक साथीदारांसह शरण आला. माओवादी चळवळीतला दुसऱ्या क्रमांकाचा सर्वोच्च नेता असलेल्या भूपतीनं शरणागती स्वीकारणं ही घटना राज्याच्या आणि देशाच्या दृष्टीनं महत्वाची आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या उपस्थितीत भूपती ही शस्त्र खाली ठेवून त्यानं संविधान हाती घेतलंय. भूपतीच्या शरणागतीनं नक्षलवादाचा सर्वात क्रूर चेहरा आता समाजाच्या मुख्य प्रवाहात परतलाय. मात्र यामुळे नक्षल चळवळीला मोठा धक्का बसलाय. महाराष्ट्रातून नक्षलवाद हद्दपार होण्याच्या दिशेनं हे एक मोठं पाऊल मानलं जात आहे. तर भूपतीसह 60 पेक्षा जास्त साथीदारांनी आत्मसमर्पण केलंय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसांसमोर भूपतीसह इतर नक्षलींनी शस्त्र खाली ठेवत हाती संविधान घेतलंय. यावेळी महाराष्ट्रातून नक्षलवाद 100% हद्दपार होईल असा विश्वास मुख्यमंत्र्यांनी व्यक्त केलाय. गडचिरोलीच्या पोलिसांचं देखील मुख्यमंत्र्यांनी कौतुक केलंय. त्याचबरोबर गडचिरोलीत रोजगार उपलब्ध होतोय असं यावेळी मुख्यमंत्र्यांनी म्हटलंय.
सुरुवात आहे. आज गडचिरोलीचा विचार केला तर मागच्या काळामध्येच आपण नॉर्थ गडचिरोलीमधनं, उत्तर गडचिरोलीमधनं माओवाद पूर्ण संपुष्टात आणला होता. कंपनी 10चे अगदी बोटावर मोजण्या इतके लोक अजून बाकी आहेत. मी त्यांनाही आव्हान करतो की त्यांनीही आता तात्काळ मुख्यधारेमध्ये यावं, या ठिकाणी आत्मसमर्पण करावं. त्यांनी घेतलेल्या जाहीर भूमिकेमुळे आज 60 लोक तर या ठिकाणी आलेच आहेत, पण आता उरलेलं जे केडर आहे, जे छत्तीसगडमध्ये आहे, त्यांच्यामध्येही आता मोठ्या प्रमाणात ही भावना तयार झालेली आहे की आता आपण आयडिओलॉजिकल वॉर हारलेलो आहे. आपण ज्या स्वप्नांचा पाठपुरावा करत होते ते सगळे खोटे होते. आपल्याला भारतीय संविधान हेच या ठिकाणी न्याय देऊ शकतं अशा प्रकारची त्यांची भावना झाल्यामुळे मला विश्वास आहे की पुढच्या काही दिवसात छत्तीसगडमध्ये देखील मोठ्या प्रमाणात 100-150 केडर हा आत्मसमर्पण करेल, बाजूला तेलंगणालाही करेल आणि हा संपूर्ण तथाकथित तत्कालीन जो रेड कॉरिडॉर होता या रेड कॉरिडॉर मधलं आता संपूर्ण माओवाद हा संपुष्टात येईल आणि त्याची सुरुवात ही गडचिरोलीने आणि महाराष्ट्राने केली. हा माझ्याकरता अतिशय अभिमानाचा आणि स्वाभिमानाचा मुद्दा आहे.
लॉईड स्टीलच्या श्री प्रभाकरन यांच्याशी बोलणं झालं आणि त्यांनी हे मान्य केलं आहे की हे जेवढे आत्मसमर्पित लोक आहेत त्यापैकी ज्यांची ज्यांची इच्छा आहे त्या प्रत्येकाला ट्रेनिंग देऊन चांगल्या प्रकारची नोकरी ही त्या ठिकाणी देण्याची तयारी त्यांनी दाखवलेली आहे. आणि त्याचसोबत आपल्या संपूर्ण पुनर्वसन पॅकेजमधनं त्यांची सगळी व्यवस्था ही करण्याचं काम देखील आपण करू. कुठल्याही पद्धतीनं आत्मसमर्पित व्यक्तीला कुठेतरी त्याची चूक झाली आहे असा पस्तावा न होता त्याचं जीवन सुधारलेलं आहे अशा प्रकारची व्यवस्था आपण सगळे मिळून उभे करू. आज मला या गोष्टीचा आनंद आहे की गडचिरोलीच्या विकासाचा जो संकल्प आम्ही हातामध्ये घेतला होता, आज गडचिरोली हे स्टील मॅग्नेट बनत आहे. आज गडचिरोली आणि चंद्रपूर या सगळ्या भागामध्ये जवळपास 3 लाख कोटी रुपयाची इन्व्हेस्टमेंट आलेली आहे. मोठ्या प्रमाणात रोजगाराची निर्मिती होते आहे.